शालेय तेंग सू डो क्रीडा स्पर्धा संपन्न. दिनांक 23-24 डिसेंबर 2024 रोजी धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व धुळे जिल्हा तेंग सू डो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राजे छत्रपती Martial Art English Medium Public School, Pimpalner येथे विभागीय शालेय तेंग सू डो क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी धुळे जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष संभाजीराव अहिरराव, नाशिक जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष रमेश भडांगे, नंदुरबार जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष दिनेश बैसाणे, मुख्याध्यापिका सोनाली पाटील, सचिव राणा पाटील, संचालक जगदीश ओझरकर आदी मान्यवर उपस्थित होते. 14, 17 व 19 वयोगटात सदर स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेतून एकूण सर्व वयोगटातील 96 खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. सदर स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी धुळे जिल्हा तेंग सुडो असोसिएशन सर्व सदस्य, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षकांनी अनमोल सहकार्य केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नाशिक विभागीय शालेय टँक स्पर्धेचे आयोजन आपल्या राजे छत्रपती Martial Art English Medium Public स्कूलमध्ये करण्यात आलेले होते. एकूण विभागामध्ये चार जिल्हे, जसं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, तसेच जळगाव महानगरपालिका, धुळे महानगरपालिका व मालेगाव महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिका, एकूण आठ संघांनी सहभाग घेतलेला होता व या आठ संघांमधून एकूण 95 मुला मुलींची निवड राज्यस्तरीय टँक स्पर्धेसाठी निवड करण्यात आलेली आहे. या निवड झालेल्या खेळाडूंच्या राज्यस्तरीय स्पर्धा आपल्या धुळे जिल्ह्यात, म्हणजे राजे छत्रपती Martial Art English Medium Public School, Pimpalner या ठिकाणी दिनांक 9, 10 आणि 11 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या स्पर्धेसाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 600, 650 खेळाडू या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे तसेच धुळे जिल्हा टँकशुडो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राजे छत्रपती Martial Art English Medium Public School, Pimpalner या ठिकाणी होणार आहे. तरी या स्पर्धेचा सर्व रसिकांनी आणि खेळाडूंनी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. जय जय महाराष्ट्र.